नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थिगळखेडा येथील विद्यार्थिनी कुमारी आरती शांतीराम गाडेकर. आज आम्ही पाड्यावरचा चहा हा पाठ शिकलो. या पाठात आम्हाला कळाले की पाड्यावरच्या माणसांना चहा करण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते. त्यानुसार आज आम्ही पंचवीस जणांचा चहा दगडाविटांच्या चुलीवर बनवणार आहोत. माझ्या वर्गातील मित्र पाठीमागे चहाची तयारी करीत आहेत. चला तर बघूया कसा करते ते चहा.
शाळेच्या पाठीमागे आता विद्यार्थी चूल बनवत आहे. काड्या वगैरे टाकून आता पेटवण्यास तयारीत आहे. विद्यार्थ्यांनी आता हे पातेले पण आणलेलं आहे. या ठिकाणी सर्वजण चहा बनवण्याची व्यवस्था करत आहे.
आता आम्ही शाळेच्या मागच्या प्रांगणात आलेलो आहोत. चहा बनवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी स- सहकार सगळ्यांच्या सहकार्याने घेऊन आलेलो आहोत. स सर्व विट दगडाची व विटाची चूल बनवलेली आहे. वरील लोकांप्रमाणे काड्या घालून पात काड्या घालून पात पातेलं ठेवून
चूल यामध्ये सर्व साहित्य टाकणार आहे. प्रमाणे दूध दूध, पाणी, चहाची पत्ती, साखर यामध्ये सर्व टाकलेले आहेत.
बरोबर गवळी सर यांनी थंडी असल्यामुळे चहा हा औषधीयुक्त व्हावा म्हणून काही चहा मसाले देखील आणले आहेत. त्यामध्ये अद्रक, विलायची, सुंठ पावडर व मिरे पावडर व चहा मसाला देखील आणला आहे. चला चला तर मग हे सर्व मिश्रण आपण उकळून घेऊया. टाकायचं सर.
अद्रक.
हा चहा बनवण्यासंदर्भात आमचे श्री Vishnu Gawali sir Vishnu Gawali sir सरांनी अगोदर दिलेले आहेत. आमचे सर्व जबाबदार व सर्व खर्च हे वाटून नियोजन केलेले आहे.
यासाठी लागणारी भांडी, पातेले, वरगळे, चमचा, कप, काड्या हे सर्व आम्ही आणलेले आहेत. तसेच चहात टाकलेले साहित्य हे सर्व आम्ही वर्ग सर्व आम्ही वर वर्गणी करून आणलेले आहे.
चहाला आता मस्त सुगंध व रंग येत आहे.
हा चहा आम्ही प्लॅस्टिकयुक्त कागदी कपात न घेता तो आम्ही पारंपरिक आरोग्यासाठी योग्य कपातच घेणार आहोत.
हां.
स्टील किंवा काचेच्या ग्लास कपात चिनी मातीचे कपाचे महत्त्व ग श्री गवळी सरांनी आम्हाला आधीच सांगून दिलेले आहे. प्लॅस्टिक टाळा, पर्यावरण वाचवूया.
आता आमचा चहा बनवण्याचे प्रयत्न खरंच किती कष्टदायक आहे हे आम्हाला आता कळाले.
मस्त चहा झालाय.
आता लगेच आमचे चहा ओतत आहे.
यातून आम्हाला सामानाचे प्रमाण, एकजूट, श्रमप्रतिष्ठा व कष्ट कळाले. आज आम्ही आमच्या गवळी सरांनी आम्हाला हा उपक्रम घेतल्याबद्दल आम्हाला पा पाड्यावरचा चहा हा धडा अधिकच समजला आहे. तुम्ही पण प चुलीवर चहा बनवून नक्कीच पाहावा.
तर आज आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थिगळखेडा शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेला हा चहा आहे बघा. पाड्यावरची परिस्थिती जी अतिशय बिकट होती, ज्यामध्ये चहा करणं त्यांना अवघड जात होतं, त्या पद्धतीचे साधन सामग्री विद्यार्थ्यांना आणून चुलीवर अशा विटावर आम्ही हा चहा बनवून विद्यार्थ्यांनी आस्वाद घेत आहेत बघा सगळेजण. सगळ्यांना चहा मिळाला. तर नक्कीच आमचा हा छोटासा प्रयोग प्रयत्न या ठिकाणी आम्ही केला आहे. सर्वांनी सुद्धा आपला असा एक गोडीचा प्रयत्न शाळेमध्ये नक्की करून बघावा. धन्यवाद.